हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवारी जन्माष्टमी आहे. आपल्याला सगळ्यांना श्रीकृष्णांची जन्माष्टमी साजरी करायची आहे. ती कशा पद्धतीने साजरी करायची यावर मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. आपण बघा, म्हणजे जन्माष्टमीचा उपवास सगळे करतातच असं नाही आहे. काही जण करतात, काही जण करत नाही. परंतु आपल्याला श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करायचा म्हणजे करायचाच आहे. तर तो कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, पूजेची मांडणी कशी करायची, काय काय आपल्याला सेवा करायची आहे, त्यावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. श्रीकृष्ण भगवान हे भगवान विष्णूंचेच एक अवतार मानले गेले आहेत आणि आपल्याला माहिती आहे भगवान विष्णू हे आपले पालनहार आहेत, आपलं ते पालन पोषण करत आहेत. म्हणून आपल्याला त्यांचा जन्मोत्सव म्हणजे श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे. प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ बघायचा आहे आणि आपल्याला हा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तो जन्मोत्सव साजरा करायला फक्त आपल्याला मोजून दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहे. एवढा वेळ आपण देऊ शकतो आणि आपल्याला त्यांचा जन्मोत्सव रात्री साजरा करायचा आहे. सगळ्यांना माहिती आहे की त्यांचा जन्म रात्री झालेला आहे, त्यामुळे आपल्याला रात्रीच हे करायचं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या घरात मुलांचं असणं किती गरजेचं असतं. म्हणजे प्रत्येकांच्या घरात बालगोपाल आहे. ज्यांच्या घरात बालगोपाल नसेल तर त्यांचं घर तुम्ही बघा किती म्हणजे असं एकदम सुनं सुनं वाटतं. प्रत्येकाच्या घरात लहान मुलं असतातच. म्हणजे आपलं घर गोकुळासारखं नांदावं, आपल्या घरात लहान मुलं, आपल्या घरात लहान मुलांनी किलकिलाट करावा, त्यांचं सगळं चांगलं व्हावं, यासाठी आपल्याला जन्माष्टमी साजरी करायची असते. जर तुम्हाला शक्य असेल तर उपवास नक्की करा. म्हणजे जर तुम्ही आधीपासून करत असाल तर ठीक आहे, काही जण जर करत नसणार तर या वर्षापासून तुम्ही उपवास करू शकता. म्हणजे या वर्षी तुम्ही सुरुवात करू शकतात उपवासाला. आणि सगळ्यांनाच माहिती आहे की उपवास कसा करायचा असतो. दिवसभर आपल्याला फलाहार घ्यायचा असतो किंवा काहींना जर नाही झेपलं जात तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी सुद्धा दुपारी खाऊ शकता. आणि रात्री आपल्याला दही आणि गोडपुरी आपल्याला खायची असते, हे सगळ्यांनाच माहिती असते. म्हणजे दही आणि गोडपुरी यावरच आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला उपवास करायचा असतो. परंतु पूजेची मांडणी आपल्याला करायची असते आणि त्यांचा जन्म जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा असतो. कशासाठी? आपल्या मुलांसाठी. आपल्या मुलांनी आपलं ऐकावं यासाठी आपल्याला भगवान विष्णूंकडून त्यांच्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची असते. म्हणून आपल्याला श्रीकृष्णांची जन्माष्टमी साजरी करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची? म्हणजे जन्माष्टमी साजरी आपल्याला बारा एकोणचाळीसला करायची आहे, परंतु आपल्याला पूजेची मांडणी आधीच करायची आहे. जन्माष्टमी नंतर साजरी करायची, त्यांचा जन्म झाल्यानंतर. त्याआधी म्हणजे तुम्ही बारालाच पूजेच्या मांडणीला सुरुवात करा. तर पूजेची मांडणी करण्यासाठी तुम्हाला एक गणपती बाप्पांची मूर्ती लागणार आहे, ती सगळ्यांच्याच घरी असते, आणि एक बाळकृष्णांची मूर्ती लागणार आहे.
आणि एक तुमच्याकडे राधाकृष्णाचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती लागेल, आणि नसेल तर राधाकृष्णाचा मूर्ती किंवा फोटो तुम्ही घेऊन या. प्रत्येक घरात बघा, आपण नवरा बायको असतो तर प्रत्येकाच्या घरात बेडरूममध्ये आपण जिथे झोपतो तिथे राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो असावीच म्हणजे असावीच. नसेल तर तुम्ही आत्ताच घेऊन या. असं म्हटलं जातं की म्हणजे आपण बेडरूममध्ये जर राधाकृष्णाला ठेवलं तर आपल्या म्हणजे म्हणजे नवरा बायकोंमध्ये कधीही वाद होत नाही, त्यांचा संसार सुखाने नांदतो. तुम्ही करून बघा, तुम्ही त्यांची मूर्ती किंवा फोटो आणा आणि तुमच्या बेडरूममध्ये ठेवा, नंतर बघा तुमच्या म्हणजे तुमच्या संसारात तुम्हाला अनेक बदल दिसणार आहेत. म्हणजे आपला संसार सुखाने होत असतो आणि नवरा बायकोचे वादविवाद हे सुरूच असतात, पण तो फरक आपल्याला तेवढा बघायला मिळतो. हा अनुभव मी स्वतः घेतलाय, म्हणून तुम्ही राधाकृष्णाची तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो नसेल तर तुम्ही नक्की आण आणि तुम्ही बेडरूममध्ये लावू शकता. तर तो फोटो किंवा मूर्ती सुद्धा तुम्हाला पूजेमध्ये घ्यायचा आहे. तर आता पूजा करण्यासाठी तुम्हाला एक पाळणा लागणार आहे छोटासा, लाकडी आणा, पितळी आणा, चांदीचा आणा, तुम्हाला जसा म्हणजे शक्य असेल, नसेल तुमची परिस्थिती तर प्लास्टिकचा आणला तरी सुद्धा चालेल. छोटा आणा मोठा आणा, तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही आणू शकता तुमच्या परिस्थितीनुसार. एक तुम्हाला पाळणा लागणार आहे, त्यासाठी तुम्हाला एक पाट घ्यायचं. पाटाखाली आधी कुंकवाने किंवा रांगोळीने लाल रांगोळी घ्यायची आणि त्याच्याने स्वस्तिक काढायचं आहे. आणि स्वस्तिक काढल्यानंतर तुम्हाला त्यावर पाट किंवा चौरंग ठेवायचं आहे. त्यावर तुम्हाला एक कापड ठेवायचं आहे. तुम्हाला जे कापड तुम्हाला जे कापड ठेवायचं ते तुम्ही ठेवू शकता. तर कापड टाकल्यानंतर त्यावर तुम्हाला पाळणा ठेवायचा आहे. मध्यभागी पाळणा ठेवायचा आणि पाळण्याच्या मागच्या साईडला म्हणजे भिंतीला तुम्हाला मोरपीस घ्यायचे आहेत. अकरा घ्या, एकवीस घ्या, पाच घ्या, सात घ्या, नऊ घ्या, तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे मोरपीस घ्या. ते मोरपीस तुम्ही म्हणजे एक त्याचा बंच करू शकतात, म्हणजे सेलोटेप लावा आणि त्याचा बंच करा आणि ते मोरपीस तुम्हाला असे मागे टेकवायचे आहेत. म्हणजे तुमचा जो पाट आहे, जो पाळणा राहणार आहे, पाळण्याच्या मागे तुम्हाला ते असे उभे ठेवायचे आहे आणि त्या पाटावर तुम्हाला पाळणा ठेवायचा आहे. म्हणजे पाळण्याच्या मागेच तुमचे मोरपीस येणार आहे, कारण भगवान श्रीकृष्णांना मोरपीस हे अतिशय प्रिय आहे. श्रीकृष्ण हे दिसायला अतिशय अतिशय सुंदर होते आणि त्यांना कोणाची नजर लागू नये म्हणून, म्हणजे त्यांची सुंदरता अजून वाढावी आणि त्यांना कोणाची नजर लागू नये यासाठी यशोदा माता नेहमी त्यांच्या डोक्यावर मोरपीस लावायची, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून त्या पूजेमध्ये मोरपीसचं तेवढं महत्त्व दिलं आहे. कमीत कमी एक मोरपीस तरी त्याच्या मागे तुम्ही ठेवा. मोरपीस मागे ठेवल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. आपल्याला माहिती आहे कुठल्याही पूजेची मांडणी करत असताना आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पांनाच पूजायचं असतं. तर गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची तांबडात आणि त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा पाण्याने किंवा दुधाने आणि पाण्याने, आधी पाण्याने नंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा साध्या पाण्याने केलं तरी सुद्धा चालेल. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती उचलायची आणि तुम्हाला ती त्या पाटावर ठेवायची आहे. पाटावर थोडं अक्षदांचं आसन द्यायचं, त्यावर हळद कुंकू टाकायचं आणि त्यावर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे.
किंवा तुमच्याकडे जर विड्याचे पानं असतील, दोन जोड पान घ्या आणि देठ देवांकडे करायचं आहे. पानांवर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा किंवा दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करा, एक फूल अर्पण करा गणपती बाप्पांना, दुर्वा अर्पण करा. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करायची आणि गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आणि त्या मूर्तीवर तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा पाण्याने, दुधाने किंवा दूध आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करायचा आणि अभिषेक करायचा. आणि त्यानंतर तुम्हाला ती मूर्ती छान पुसायची आहे बाळकृष्णाची. आणि जो पाळणा तुम्ही ठेवलेला आहे, पाळण्यावर तुम्हाला एक छोटंसं कापड ठेवायचं आहे. त्या कापडावर तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि बाळकृष्णाचा साज शृंगार तुम्हाला करायचा आहे. बाळकृष्णांना वस्त्र घाला, त्यांची विधिवत पूजा करा, एखादी माळ असेल किंवा हार असेल, गजरा असेल त्यांना अर्पण करा. अशा पद्धतीने तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे. आणि राधाकृष्णाचा जो फोटो आहे किंवा मूर्ती आहे ती तुम्हाला पाळण्याच्या डाव्या साईडला, तुमच्या डाव्या साईडला तुम्हाला तुमच्या डाव्या साईडला तुम्हाला पाळण्याच्या बाजूला राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे आणि त्याची सुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे, फुल अर्पण करा. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची. अशा पद्धतीने पूजेची मांडणी करायची. ही पूजेची मांडणी अशीच ठेवायची आणि बारा एकोणचाळीस झाल्यानंतर तुम्हाला पाळणा हलवायचा आहे. पाळणा हलवल्यानंतर एखादी तुम्हाला पाळणा येत असेल, बघा यूट्यूबवर तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळून जाईल. श्रीकृष्णाचा तुम्हाला एखादा पाळणा येत असेल, एखादं गाणं येत असेल, अंगाई येत असेल तर तुम्ही ते म्हणू शकता पाळणा हलवत हलवत. आणि घरातले तुमच्या मुली असतील, मुलं असतील त्यांना सुद्धा घेऊन बसा, मिस्टरांनी सगळ्यांनी मिळून पूजा करायची आहे. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची, श्रीकृष्णांची आणि त्यानंतर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची एक आरती म्हणायची आहे. आणि आरती झाल्यानंतर श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवायचा पंजिरीचा. पंजिरी खूप महत्वाची आहे. पंजिरीमध्ये ड्रायफ्रुट्स येतात, काजू, बदाम, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. आणि त्यानंतर येतं म्हणजे लोणी. आपल्याला माहिती आहे की श्रीकृष्ण हे नटखट होते आणि माखन चोर होते, म्हणजे लोणी ते चोरून चोरून खायचे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यांना खूप आवडायचं. तर त्यामुळे त्यांना आपल्याला लोण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्या घरात बघा साय असते, तर साईचं थोडंसं आपण लोणी तयार करू शकतो. सगळ्यांनाच माहिती आहे आपण तूप करतो, तर तशा पद्धतीने छोटंसं लोणी तयार करायचं आणि त्यांना तो लोण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ फुटाणे असतील तुमच्याकडे तर गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवा. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. आणि यानंतर येतं ते म्हणजे भगवान विष्णूंना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तुळस ही अतिशय प्रिय आहे. त्यांच्या पूजेत तुळस ही असतेच म्हणजे असतेच, तुळशीशिवाय त्यांची पूजा अपूर्ण आहे. तर तुम्हाला एकशे आठ तुळस घ्यायची आहे आवर्जून या दिवशी, म्हणजे या दिवशी नाही, तुम्हाला आदल्या दिवशी तुळस तोडून घ्यायची आहे. आदल्या दिवशी तुळस तोडून ठेवा आणि ती व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे कुठे तुटलेली फुटलेली नसावी, व्यवस्थित असावी. हे आहे विष्णू सहस्रनाम. फ्रंट कॅमेऱ्यामुळे तुम्हाला उलट दिसत असेल.
तर यात हे विष्णू सहस्रनाम दिलं आहे आणि त्यानंतर आहे विष्णू सहस्र नामावली. हे बघा, विष्णू सहस्र नामावली तुम्हाला म्हणायची आहे. विष्णू सहस्र नामावलीमध्ये भगवान विष्णूंची एक हजार नावं आहेत. एक हजार नावं भगवान विष्णूंची आहेत. तर तुम्हाला एक हजार तुळस लागणार आहे. एक तुळस अर्पण केली, पहिलं नाव घ्यायचं, म्हणजे पहिलं नाव घेत एक तुळस अर्पण करायची, दुसरं नाव घेत दुसरी तुळस अर्पण करायची. आता तुमच्याकडे एक हजार तुळस नसेल तर तुम्ही एकशे आठ घेतले तरी सुद्धा चालेल. म्हणजे एक एक नाव घेत जायचं आणि तुळस अर्पण करायची आणि दुसरे नाव घ्यायला तुम्हाला पुन्हा तुम्हाला ती तुळस उचलायची तिथून आणि पुन्हा तीच अर्पण करायची. एक हजार नावं फक्त व्हायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं. आणि नाही जमणार, तुमच्याकडे एकशे आठ तुळस आहे, तुम्हाला इतका वेळ नसेल तर तुम्ही सरळ ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत नाव घेत घेत तुम्हाला एक एक तुळस, एकशे आठ तुळस अशा ठेवायच्या आहेत. बस अशा पद्धतीने करायचं आहे. किंवा तुम्हाला शक्य असेल तर एक तुळशीची माळ तयार करा आणि ती माळ तुम्हाला भगवान भगवान श्रीकृष्णांना घालायची आहे. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला जन्माष्टमी साजरी करायची आहे. प्रत्येक महिलांनी ही गोष्ट करायची म्हणजे करायचीच आहे. मला जर शक्य झाला, म्हणजे मी पण करणार आहे, मला जर शक्य झालं तर त्यावर मी व्हिडिओ नक्की करेन आणि तो मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. कारण बऱ्याच मैत्रिणींचे कमेंट येत असतात की ताई आम्हाला बघायचं आहे, म्हणजे तू कशा पद्धतीने पूजा करते. आता तसं बघितलं तर पूजा म्हणजे काय, सगळे आपण सारखीच करतो, थोडाफार म्हणजे चेंजेस असतात, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तुम्हाला इच्छा आहे बघायची तर मला जर शक्य झालं तर नक्कीच मी त्यावर व्हिडिओ करेन. कोण कोण जन्माष्टमी साजरी करणार आहे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून तुमच्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. तर ज्यांना ही गोष्ट माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा, म्हणजे त्या महिला सुद्धा अशा पद्धतीने जन्माष्टमी साजरी करते. आणि तुम्ही करून बघा, एक वर्ष ही जन्माष्टमी साजरी करा, बघा तुम्हाला काय अनुभव येतात, तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला अनेक बदल दिसणार आहेत. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.